करता इलेक्शनच्या मॅटर इलेक्शन टायमामध्ये आम्ही असणारं आमचं आंदोलन स्थगित केलं होतं आणि त्यावेळेस असणारं आम्हाला SDO साहेबांनी दोन्ही असणाऱ्या आमदारांनी एक शब्द दिला होता की तुमचे जातीचे प्रमाणपत्र आम्ही आमच्या असणारे विधानसभा औसा मतदारसंघाचे अभिमन्यू पवार साहेब आणि निलंगा मतदारसंघातले संभाजीराव पाटील साहेब या दोन्ही लोकांनी आम्हाला असणाऱ्या नेत्यांनी आम्हाला शब्द दिला होता की तुमचे जातीचे प्रमाणपत्र आम्ही देऊ घालूत आणि द्यायला लावूत असं सांगितलं गेलं होतं.
नावे सांगा आमदार.
आणि त्या पद्धतीनं संभाजी पाटलांना सांगितल्याच्या नंतर काही असणारे जातीचे प्रमाणपत्र इलेक्शनच्या अगोदर देण्यात आले, परंतु नंतरच्या काळामध्ये इलेक्शन झाल्याच्या नंतर हे असणारे SDO असणारे आमचे जातीचे प्रमाणपत्र देत नाहीत, वेगवेगळ्या त्रुटी काढतात आणि 27 ते 28 जातीचे प्रमाणपत्र TCच्या आधारे आणि जात प्रमाणपत्राच्या आधारे दिले होते. आता मात्र व्हॅलिडिटी धारक असून सुद्धा देखील त्या लोकांना नाकारतात, असणार पुन्हा ज्या लोकाला जात प्रमाणपत्र जोडे त्यांचंसुद्धा नाकारलं जात आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला जातीचे प्रमाणपत्र चालू झाले पाहिजे, दिलं गेलं पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी आज बैठक घेतलेली आहे.
चर्चा अशी आहे की STच्या माणसाला सर्टिफिकेट देता येत नाही CBCचं, मग दिले कसं?
STच्या माणसाला सर्टिफिकेट देता येत नाही असं कोणी चर्चा जरी करत असलं तर आम्ही मूळ महादेव कोळी आहोत. या असणाऱ्या नळदुर्गापासून ते गोदावरीच्या पट्ट्यापत्र आमचा समाज असणारा पसरलेला आहे. 1976ला क्षेत्रबंधन उठलेला आहे. मधुकर पिचडच्या TCला कोळी अशी नोंद असताना त्याला STचं सर्टिफिकेट दिलं जातं. आमच्या मराठवाड्यातल्या टोटल समाजाच्या लोकावाच्या आताच्या नोंदी महादेव कोळी आहेत, मल्हार कोळी आहेत, त्यांच्या तरी कमीत कमी असणाऱ्या TCच्या आधारे त्यांना जातीचं प्रमाणपत्र शासनाने दिलं पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक सूडबुद्धीनं या ठिकाणी आमचं असणारे जातीचे प्रमाणपत्र देण्याचं इथल्या निलंग्याची SDO टाळाटाळी करत आहे.
आणि 99 पर्यंत विना अट प्रमाणपत्र मिळत होते, 99च्या नंतरच कसं बंद झालं?
अनेक आंदोलन केलो, आता पुढे अनेक आंदोलन केलं तुम्ही, आता पुढे आंदोलन करायचं समाजाचं.
जर या ठिकाणी माननीय डेप्युटी साहेबांनी आमच्या जातीचे प्रमाणपत्र वेळेवर नाही दिल्यामुळं आमच्या विद्यार्थ्याचं नुकसान होऊ लागलेलं आहे. इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतील आणि कुण्या जातीचे विद्यार्थी असतील त्याचं नुकसान होऊ लागले. म्हणून आम्ही यांना विनंती वेळोवेळी केलं की जातीचे प्रमाणपत्र लवकरात लवकर द्या. नाही जर देत असतील तर आम्ही आमचं आंदोलन हे इलेक्शनपुरतं मर्यादित थांबविलं होतं, आता पुन्हा तीव्र अशा प्रकारचं आंदोलन करणार आहोत. SDO साहेबांना आमच्या जातीचे प्रमाणपत्र दिलेच पाहिजे. अहो मला एक विषय आठवला आहे ठिकाणी भाऊ, जातीच्या बाहेरचा माणूस मराठा असेल, ब्राह्मण असेल आणि कोणत्या जातीचा माणूस असेल, तो माणूस महादेव कोळी जातीचं प्रमाणपत्र काढून घेतोय. मग त्या टायमाला ह्यांनी डोळे झाकून बसले असतात का? आणि आम्ही कोळी असून बोंब मारतोय, आम्ही महादेव कोळी आहोत, महादेव कोळी आहोत म्हणून वेळोवेळी आंदोलन करतोय. आम्हा लोकांना बोगस म्हणलं जातं किंवा आम्हा लोकांना असणाऱ्या या ठिकाणी जाचं काठी लावलं जातात आणि आम्हा लोकांना या ठिकाणी विनाकारण हे अशा असणारे SDO लोक येऊन त्रास देतात. मागल्याच काळामध्ये जातीचे प्रमाणपत्र भेटत होते, ज्या टायमाला शोभाताई असणाऱ्या इथं जे डेप्युटी जाधव मॅडम होत्या त्या काळामध्ये आम्हाला जातीचे प्रमाणपत्र भेटत होते, सर्रास भेटत होते.
99.
परंतु हे असणारे झाडके साहेब आल्यापासून झाडके साहेबाला आमच्या समाजाबद्दल द्वेष निर्माण झाला, स्पष्ट सांगतोय मी. का तर गेलेल्या माणसाला त्यांनी माणुसकीची सुद्धा वागणूक देत नाहीत. मी शिक्के माराय बसलोय का, मी असणार तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही, अशा प्रकारची आरावीची भाषा करतात त्यांनी. आणि म्हणून माझी विनंती आहे संभाजी पाटलाला आणि अभिमन्यू पवार साहेबांना की आमच्या समाजातल्या महादेव कोळी लोक हे जर खोटे असतील तर त्यांनी सिद्ध करून दाखवा हे इथं असेपर्यंतच आम्ही खोटे कसे आहोत, अन्यथा यांची तात्काळ बदली करून दुसऱ्या ठिकाणी माणूस नेमवावा, हे जेणेकरून आमच्या समाजाच्या लोकांना नुकसान होणार नाही. असे मजूर माणसं या ठिकाणी जर समाजाला असणारी वेठी धरत असतील, गोरगरीब लोक जातात त्या ठिकाणी सर्टिफिकेट मागण्यासाठी, अज्ञानी लोक जातात त्या ठिकाणी दाखल केलेलं कोणाचं सांगण्यावर, परंतु त्यांना त्या ठिकाणी एकदम मुजूरची वागणूक देतात, आरवीची भाषा बोलतात. हे झाडके साहेबाला शोभत नाही, मी स्पष्ट या ठिकाणी सांगतोय. आणि जर आमच्या जातीचे प्रमाणपत्र 25 ते 28च सर्टिफिकेट इलेक्शनच्याच अगोदर ह्यांनी कसं काय दिले, तिच्या माझ्याकडे पुरावे आहेत. त्यांच्याकडे फक्त TC आणि वडिलाचा भावाचा पुराव्याच्या आधारे त्यांनी दिलेले आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत. आणि आता मात्र त्यांनी वेगवेगळे नियम लागू करतात आणि लोकांना फेटाळत पण नाहीत, त्यांच्या त्रुट्या काढून त्यांनी असणाऱ्या तहसीलदारकड आणि वेगवेगळ्या लोकांकडे पाठवत आहेत. म्हणून ही चुकीची पद्धत आहे.
किती प्रलंबित आहेत?
आतापर्यंत असणारे सर्टिफिकेट 3030च्या जवळपास सर्टिफिकेट दाखल केले होते, त्याच्यापैकी 25 ते 30 सर्टिफिकेट भेटल्यात. 3019 ते 3000 सर्टिफिकेट या ठिकाणी प्रलंबित पडलेले आहेत.
काय कारण?
कारण त्याचे असे आहेत की त्यांनी म्हणतात तुम्ही 50 वर्षाचा पुरावा सादर करा. आम्ही म्हटलो 50 वर्षाचा पुरावा मागायचा अधिकार नाही तुम्हाला साहेब, आमच्याकडं जातीचं प्रमाणपत्र आहे, हे दाखविल्याच्या नंतर ते मला माहीत नाही, तुम्ही मला सांगायची गरज नाही, मी तर शिक्के मारायला बसलेला नाही आणि तुम्ही आमच्याकडे जे मी मागतोय ते डॉक्युमेंट दिलं पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे. म्हणजेच 50 वर्षाचा पुरावा किंवा वैधता, वैधता जरी दिलं तरी एखाद्या असणाऱ्या कुटुंबातल्या व्यक्तीला जमीन राहत नसते आणि म्हणून त्याची वैधता वंशावळ जुळत नाही, म्हणून त्याला देखील त्यांनी डावलण्याचा प्रयत्न करत असतात. ही चुकीची पद्धत या ठिकाणी SDO साहेब करत आहेत.
36च्या नोंदी असताना काही त्याची काय अडचण?
36ची नोंद सुद्धा आम्ही लावलोय तर तेच सुद्धा देखील त्यांनी दखल घेत नाहीत आणि त्या 36च्या नोंदच्या आधारे तर यांनी आम्हाला सर्टिफिकेट दिलंच पाहिजे, तरी सुद्धा देखील त्यांनी देत नाहीत. 36ची नोंद लावलेल्या लोकांसुद्धा देखील प्रकरणं पेंडिंग असले.
नाही, गावात राजकीय आरक्षण सुटतंय, सरपंच पदात सुटतंय, पंचायत समिती सुटतंय, जिल्हा परिषद सुटतंय, नेमकं ते काय जनगणनेचं काय घोळ?
हो, आमच्या असणाऱ्या राजकीय आरक्षण आम्हाला वर्षाला असणारा आमचा एक मेंबर आमच्या गावामध्ये असतोच, STचा महिला असते, पुरुष असतो आणि जनगणनेमध्ये सुद्धा देखील आम्हाला असणारं नोंद आमची असलेली आहेच. तरीसुद्धा देखील जिल्हा परिषदला आरक्षण सुटतं, ग्रामपंचायतीला सुटतं, पंचायत समितीला सुटतं, एवढं सुटत असताना देखील ह्या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी SDO साहेब टाळाटाळ करत आहेत. हे असणारं एकदम गंभीर्याची बाब आहे, चुकीची बाब आहे.
पुरावे कोणते ग्राह्य धरावं म्हणतो तुम्ही?
आमचे असणारे पुरावे त्यांनी ग्राह्य एक धरले, दोनच धरले पाहिजेत. आमच्या TCला जातीचं नोंद असते, जातीची नोंद हे फक्त एकमेव एकच कागद असं आहे की ते म्हणजे TC. बाकी जन्माच्या नोंदीवर सुद्धा तिथं जातीचा उल्लेख येत नसतो किंवा अन्य कोणत्या डॉक्युमेंटवर सुद्धा देखील जातीचा नोंद येत नसते. 36ची नोंद एक असणारी असते आणि एक TCची एक नोंद असते आणि त्या TCच्या नोंदीच्या आधारे आणि माझ्या वडील भावाकडे जातीचं प्रमाणपत्र जर त्या असणाऱ्या तहसीलनं दिलं असेल, डेप्युटी कलेक्टरने दिला असेल, तर त्या दोन डॉक्युमेंटच्या आधारे जातीचे प्रमाणपत्र दिले पाहिजेत. आणि देतो म्हणून असणाऱ्या SDO साहेबांनी आम्हाला शब्दच नव्हे तर लेखी पुरावा दिलेला आहे, तरीसुद्धा देखील त्यांनी.